नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे शहर हे सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक राजधानी म्हणून संपूर्ण देशभरातच नाही तर जगातल्या महत्त्वाच्या देशांमध्येही तिची ओळख, या शहराची ओळख अतिशय प्रगत असं शहर म्हणून ओळखली जाते. दुर्दैवाने गेल्या काही दिवसात राज्यभरातच सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि या सर्व क्षेत्राशी संबंधित जी काही अनागोंदी माजली आहे तिचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम पुणे शहरावर झालेला दिसतोय. गेल्या काही दिवसात पुणे शहरात गुन्हेगारीने जे मान वर काढून सगळ्या पुण्याला सतत क्राईमच्या न्यूज, गुन्हेगारीच्या बातम्या देण्याचा जो काही प्रघात पडायला लागला आहे तो या शहराच्या आणि महाराष्ट्राचे एक सांस्कृतिक शांत शहर अशी जी काय ओळख असलेल्या पुण्याच्या एकूणच व्यवस्थेला तडा देणारं आणि पुण्याचा घात करणारं आहे असं मला वाटतं. पुणे शहराने अनेक महत्त्वाच्या गोष्टी भारताला दिल्या, महाराष्ट्राला दिल्या, पण आता गुन्हेगारीचं शहर, ड्रग्स इतका मोठा साठा सापडत राहतो, त्या ड्रग्सचं शहर, अनेक अनागोंदीच्या घटना घडणारं शहर म्हणून त्याची ओळख निर्माण होते की काय, अशी आमच्यासारख्या खूप वर्षांपासून या विषयावर अभ्यास करणाऱ्या पुणेकरांची भीती निर्माण झाली आहे त्यांच्या मनात. गेल्या काही दिवसात सांस्कृतिक कार्यक्रम असोत, राजकीय स्वरूपाच्या काही घटना, घडामोडी, कार्यक्रम असोत, धार्मिक कार्यक्रम असोत, त्यात एक तणावाचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न होतोय. वैयक्तिक हेवेदाव्यांमधनं थेट कोयता, तलवारी काढून एकमेकांचे मुर्दे पाडायचा प्रयत्न होतोय. अनेक घटना तशा घडलेल्या आहेत. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी गुन्हेगारांची ओळख परेड केली, पण त्यानंतर काही दिवसातच गुन्हेगारी कमी व्हायच्याऐवजी तिचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. याचा अर्थ असा आहे की पोलिसांचा वचक पुणे शहरावर राहिलाय की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुणे शहरावर जर ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचं राज्य चालावं असं वाटत असेल तर या शहरातल्या राज्याच्या पोलिसांनी पूर्णपणे आपला कंट्रोल घेतला पाहिजे. कुठल्याही गोष्टीत सर्वसामान्य नागरिकांना त्रास झाला नाही पाहिजे किंवा हे शहर भीतीदायक बनत चाललंय अशी भावना निर्माण झाली नाही पाहिजे. याची जबाबदारी प्रामुख्याने पुणे शहराचे जे प्रशासनाचे प्रमुख आहेत अधिकारी त्यांच्यावर आहे. आज पुणे शहरातली सगळी वाहतुकीची समस्या पाहता, कायदा सुव्यवस्थेची समस्या पाहता या शहराला खरंच कोणी वाली राहिलाय का असा प्रश्न निर्माण होतोय. सर्वसामान्य नागरिक जेव्हा रस्त्यावरून जातो, पावसाच्या काळात या रस्त्याची जी काही चाळण झाली आहे ती अतिशय खेडेगावातल्या अविकसित भागातल्या रस्त्यांपेक्षा वाईट पद्धतीची आणि लज्जास्पद कारभार केलेल्या या व्यवस्थांची आहे.
प्रत्येक खड्डा चुकवून नागरिकांना घरी जावं लागतं किंवा कामाच्या ठिकाणी किंवा बाहेरच्या गोष्टींना जावं लागतं. अशी जर परिस्थिती असेल, पुणे शहरातल्या नागरिकांचं मानसिक संतुलन, मानसिक आरोग्य ह्या सगळ्या सिव्हिल इश्यूजशी, सामान्य नागरिकांच्या ज्या प्रश्नांची गोष्ट आहे, नागरी समस्या आहेत, त्याच्याशी जोडलं गेलेलं आहे. प्रत्येक माणूस हा तसा अस्वस्थ होत चालला आहे, कारण ह्या सायकोलॉजिकल इफेक्टमधनं या विषयांकडे पाहायला पाहिजे. खड्ड्यांना चुकवत चुकवत गाडी, सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आणि मग आपण जायचं, अशा स्वरूपाची जी काय मानसिकता पुणे शहरातल्या लोकांची झाली, त्यातून अशा महत्त्वाच्या विषयांकडे लक्ष पण लोकांचं जात नाही आता, अशी स्थिती आहे. कारण त्याचं रोजचं जीवनमान, त्याच्या सगळ्या रोजच्या घडामोडी, त्यातल्या आपल्या सगळ्या प्रश्न जे उभे रोजचे राहिलेत त्याच्यातच लोक गुंतून पडलीत. नागरी समाज म्हणून आपण ज्या या सगळ्या विषयांवर बोललं पाहिजे, त्या नीट करायला पाहिजेत म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव ठेवला पाहिजे. आता दुर्दैवाने ना नगरसेवक आहेत ना कोणी सक्षम आमदार मंत्री इथं काम करतायत, त्यांच्या हातात काही राहिले असं दिसत नाही. त्यामुळे पुणे शहरातले नागरिक, पुणेकर हे वाऱ्यावरून सोडून दिल्यात असं वाटायला लागलं. एखाद्या दिवसात 3-3 मर्डर होतात, अनेक मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सापडतात, झोपडपट्टीतल्या मुलामुलींचे प्रश्न बिकट स्वरूपात गेलेत. 50% वर आता झोपडपट्टीची लोकसंख्या व्हायला लागली आहे. मुंबईच्या खालोखाल झोपडपट्ट्या पुण्यात आल्यात. SRAचे प्रश्न तसेच आहेत. या झोपडपट्ट्यांमध्ये मुलांना शिक्षणाला नीट संधी मिळत नाही, अतिशय दर्जाहीन शिक्षण त्यांना मिळायला लागले, त्यामुळं ड्रॉपआउट होत आहेत, शाळा सोडून मुलं जात आहेत, मग गुन्हेगारीला लागत आहेत, त्यांना ड्रग्ज सहजपणे अवेलेबल होत आहे. या सगळ्या गोष्टींचा सामाजिक दृष्टीने शहराचं कारभार पाहणाऱ्या धुरीणांनी या विषयांचा विचार केला पाहिजे. हे का वाढतंय त्याच्या मुळात जाऊन त्याच्यावर उपाय केले पाहिजेत, तोवर हे प्रश्न सुटतील असं दिसत नाही. या प्रश्नांच्या जर खोलात जायचं असेल तर सक्षम नेतृत्व इथं तयार झालं पाहिजे आणि त्यांना या विषयाची बूज असली पाहिजे, जाणीव असली पाहिजे आणि काही करायची तळमळ असली पाहिजे, तरच या पुढच्या काळात पुणे शहराचा नीट सगळा गाडा हाकला जाईल. अन्यथा या अशा स्वरूपाचे प्रश्न या पुढच्या काळात आणखी उग्र होतील असं मला दिसतंय. धन्यवाद.